डिझायनिंग, प्रॉडक्ट डिझायनिंग आणि क्वालिटी उत्तम होती. त्यामुळे hundred and one percent good quality, delivery on time म्हणजे पंक्च्युअलिटी, आणि ही खूप महत्त्वाची आहे. ऑनेस्टी, क्रेडिबिलिटी आणि क्रेडिबिलिटी ही खऱ्या अर्थाने एकविसव्या शतकातलं सगळ्यात मोठं कॅपिटल आहे. म्हणजे रिसोर्सेस इम्पॉर्टंट आहेत, टेक्नॉलॉजी इम्पॉर्टंट आहे, पण त्यापेक्षा क्रेडिबिलिटी जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जे लोक शॉर्टकट मारतात त्यांच्या बाबतीत नियम आहे, शॉर्टकट कट you short. त्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये आपली क्रेडिबिलिटी मेंटेन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या मला वाटतं ज्याचा तुम्ही ऑलरेडी विचार केलाही असेल, की proven technology, economic viability, availability of raw material and marketability of the finished product. या चार गोष्टी जर जुळल्या तर तुम्ही यशस्वी होता. आणि म्हणून या गोष्टी, चार गोष्टींची काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की फ्युचरिस्टिक विजन समोर ठेवून आणि फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण पंचवीस वर्षाचा कमीत कमी, तसं पन्नास वर्षाचा विचार केला पाहिजे, पंचवीस वर्षाचा विचार करून आपण काय केलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे की आपण जे प्रॉडक्ट तयार करतोय, जी टेक्नॉलॉजी आहे ती आउटडेटेड तर नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अपग्रेडेशन ऑफ टेक्नॉलॉजी हे फ्युचरिस्टिक विजन समोर ठेवून आपण ठरवली पाहिजे. दोन गोष्टी मला खूप महत्त्वाच्या वाटतात की डोमेस्टिक मार्केट आणि विश्वातलं मार्केट जे काय आपण एक्सपोर्ट करतो त्याच्यामध्ये मी विनंती करीन आपल्या सगळ्या क्लबला, सॅटर्डे क्लबला, की तुम्ही एक डिरेक्टरी प्रकाशित करा की आपल्या देशामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी इम्पोर्ट करतो, विशेषतः केमिकल्स कोणते करतो, ॲग्रो प्रॉडक्ट्स कोणते तयार करतो. मी तुम्हाला गमतीने उदाहरण सांगतो की पोलंडमध्ये किंवा विशेषतः रशियामध्ये किंवा अनेक इराणमध्ये ॲपल खूप सुंदर आहे, टर्कीमध्ये, आणि आपल्याकडे नाही आहे तेवढी चांगली क्वालिटी. आता काश्मीर सुरू झाली तर मी काश्मीरला गेलो, तिथल्या गव्हर्नरला असं सुचवलं की तुम्ही फक्त काश्मीरमध्ये उत्तम नर्सरी तयार करा की ज्यातून जगातली सगळ्यात चांगली कलम आणून त्याचं ब्रीडिंग करून आपल्या इथे उत्पादन देणारी आणि क्वालिटीतली उत्तम ही ॲपल तयार झाली पाहिजे. आज मुंबईत आणि दिल्लीत कुठल्याही लग्नात जा, फळं जी असतात ती सगळी विदेशी असतात, आपल्या इथली नाही. पण नाशिकमध्ये हा बदल झाला की तिथल्या शेतकऱ्यांनी ग्रेपमधल्या जगातल्या जाती आणून आपल्या इथे ग्रेपची क्वालिटी दुरुस्त केली, तर सह्याद्री सरकारने पंधराशे कोटी रुपयाचे द्राक्ष एक्सपोर्ट केले. आता मी ब्राझीलमध्ये गेलो होतो आणि ब्राझीलमध्ये एका लॅबोरेटरीत गेलो तर तिथे ऊसाचं जे उत्पन्न आहे, साखर जी येते आपल्याकडे साधारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्यात बारा ते बारा पॉईंट पाच साखरेचं उत्पादन आहे पर्सेंटेजमध्ये. आमच्याकडे विदर्भात अकरा पॉईंट पंचवीस टक्के आहे, पन्नास टक्के फार. आता एक टक्का म्हणजे सात आठ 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 करोड रुपया. आणि ब्राझीलमध्ये त्यांनी बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून जे ब्रीड तयार केलं आहे त्याचं पर्सेंटेज आहे चौदा टक्के. जर आपण चौदा टक्के साखर उत्पादन केली तर महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये पंचवीस हजार कोटीचा इम्पॅक्ट आहे. तर मी तिथून सगळे डिटेल आणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला पाठवलं आणि त्यांना सांगितलं की ही संस्था आहे, मी बोलून आलो आहे, तुम्ही त्यांच्याशी कोलॅबरेशन करा. आपल्या इथे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टींमध्ये आपण जागतिक बाजारामध्ये आपण हे करू शकतो. जसं मी माझं डिपार्टमेंट आहे ट्रान्सपोर्टचं, तर ॲटोमोबाईल सेक्टर माझ्याकडे आहे. तर मी जेव्हा अकरा वर्षापूर्वी मंत्री झालो तेव्हा ॲटोमोबाईल इंडस्ट्रीचा साईज होता सात लाख करोड आणि आज आपला नंबर होता सातवा आणि आज आपला साईज आहे तेवीस लाख करोड. आणि आता आपण नुकतंच जपानला मागे टाकलं आणि आपण तिसऱ्या नंबरवर आहे. ते पहिल्या नंबरवर आहे चायना, अमेरिका, ते सेवन्टी एट लॅक करोड. सेकंड नंबरवर चायना फॉर्टी नाईन लॅक करोड इंडस्ट्रीचा साईज आणि इंडिया आता ट्वेंटी थ्री लॅक करोड. जर मग आपल्याला अमेरिकेच्या बरो पुढे जायचं, एक नंबरवर जायचं असेल तर काय केलं पाहिजे? तर मर्सिडीजचे वर्ल्ड चेअरमन मला भेटले आठ दिवसापूर्वी. तर मी चाकणला इलेक्ट्रिक मर्सिडीज लॉन्च केली होती. तर मी त्यांना म्हणलं, तुम्हारा बिझनेस मॉडेल मुझे ठीक नहीं लगता. उन्होंने क्या बोला, आप साल भर में बीस हजार मर्सिडीज गाड़ियां तैयार करते हैं, अगर आप दो लाख तैयार करोगे तो आपकी कॉस्ट बाईस परसेंट कम हो जाएगी.
म्हणजे हा गेम व्हॉल्यूमचा आहे आणि क्वालिटीचाही पण आहे आणि त्याच्यामुळे ज्याचा व्हॉल्यूम जास्त आहे त्याचं कॉस्टिंग कमी आहे. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये व्हॉल्यूम वाढवण्याकरता क्वालिटीमध्ये परफेक्शन असेल तर मार्केट मिळणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता महारा देशाला पेट्रोल डिझेलच्या कार जगात बनतात, पण ethanol, methanol, biodiesel, L N G, C N G, electric, hydrogen हे अजून जगात तेवढं सुरू झालं नाही. मी आत्ता जे आलो या गाडीत इथे, ती शं फ्लेक्स इंजिन आहे, म्हणजे शंभर टक्के इथेनॉलवर चालणारी एनोवा आहे आणि ती साठ टक्के वीज तयार करते, साठ टक्के आपोआप वीज तयार करते, म्हणजे चाळीस टक्केच इथेनॉल. आणि पेट्रोलचा रेट एकशे वीस रुपये, इथेनॉलचा रेट साठ रुपये आहे, म्हणजे पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव पडतो. आता बजाज, टी व्ही एस किंवा यांनी कसं टेक्नॉलॉजी बदलते पहा. मी पुण्याला आलो होतो, बजाजची मोटरसायकल लॉन्च केली सी एन जीवर. आता सी एन जी आपण राईस स्ट्रॉ, वेस्ट स्ट्रॉ किंवा बायोमासपासूनही बनवतो, म्युन्सिपल वेस्टपासून बनवतो आहे. तर मला राजीव बजाज यांनी सांगितलं की पेट्रोलची मोटरसायकल जेव्हा एक किलोमीटर चालते तेव्हा दोन रुपये चाळीस पैसे खर्च येतो आणि ती सी एन जीवर चालते तेव्हा एक रुपया खर्च येतो. आणि खऱ्या अर्थाने हे import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस. आता मी जास्ती शेतीत काम करतो, आमच्याकडे ऑर्गॅनिक फर्टिलायझर पंचवीस हजार टन तयार करतो. तर मी लक्षात घेतलं की शेतीमध्ये काय आहे की एक्सपेंडिचर कॉस्ट जास्त आहे, तर मग ही कमी कशी करता येईल. तर मी गेल्या चार पाच वर्षापासून हे तिरुपतीला लोक जाऊन केस कापतात, तर मी ते चार ट्रक महिन्याला विकत घेतो आणि त्याचं ॲमिनो ॲसिड तयार करतो आणि ॲमिनो ॲसिड बेस्ड मायक्रोन्युट्रियन्स तयार केले. आणि मग माझ्या, मी काय यातला एक्सपर्ट नाही आहे, पण माझ्या लक्षात आलं की ॲग्रिकल्चरमध्ये जेवढी माणसाला ऑक्सिजनची गरज आहे तेवढी शेतीला ऑर्गॅनिक कार्बनची गरज आहे. तर मी आमच्याकडे विदर्भात सगळीकडे कॉटन लागतं, पराठ्या म्हणतात, इकडे पराठ्या म्हणतात, आणि कापूस काढल्यावर त्या पराठा जाळून टाकतात. मी परवा आमच्याकडे वर्कशॉप केलं एक तीन चार दिवसापूर्वी आणि या पराठ्यामध्ये त्याला सिंपल मेथॉलॉजीने एम एस एम ईचं वर्धेत इन्स्टिट्यूट आहे, त्यांनी एक दोन छोट्या छोट्या पाच एक.